आज आपण जी रेसिपी बघणार आहोत ती प्रोटीन फायबरने भरलेली अगदी हेल्दी रेसिपी आहे. बऱ्याचदा लहान मुलांना कडधान्य खायचा कंटाळा येतो, अशा वेळेस त्यांना चटपटीत आणि कुरकुरीत जर काय तुम्हाला बनवून द्यायचं असेल तर ही चण्याची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. नमस्कार, Padmaja Rasoi मध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी चणे इथे मी रात्रभर भिजत ठेवले होते. दुसऱ्या दिवशी हे चणे आपण पाणी काढून एका कुकरमध्ये घालून घ्यायचे. त्यामध्ये एक ग्लास पाणी घालायचं आणि हे चणे तीन ते चार शिट्ट्या करून आपण शिजवून घ्यायचे आहेत. चणे इथे छान नरम शिजले पाहिजेत. या पद्धतीने चणे शिजवून घ्यायचे. हे पहा, इथे आपण जे चणे आहेत ते अगदी मस्त असे शिजलेले आहेत. आता हे जे चणे आहेत ते आता आपण एका चाळणीवरती काढून घेऊया आणि ह्याच्यातील पाणी वेगळं करून घ्यायचं.
हे पाणीसुद्धा तितकंच पौष्टिक आहे. आता चणे आहेत ते आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया.
यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. पाव चमचा हळद घालायची आहे. अर्धा चमचा इथे मी धने पावडर घातलेली आहे. अर्धा चमचा आमचूर पावडर घालायची. एक चमचा इथे लाल तिखट घातलेला आहे. तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. दोन चमचे इथे आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि दोन चमचे इथे आपण चण्याचं पीठसुद्धा घालणार आहोत. तांदळाच्या पिठामुळे चणे छान कुरकुरीत होतात आणि चण्याचं पीठ वापरल्यामुळे त्याला छान अशी टेस्ट येते. हे सगळं मिश्रण आता आपण एकजीव करून घेऊया. मिश्रण खूप कोरडं आहे. मी इथे चण्याचंच पाणी वापरणार आहे. हे पाणी फेकून न देता ह्या पाण्याचाच वापर करा किंवा हे पाणी तुम्ही पिलं तरीही चालू शकतं. यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि थोडंसं हे जे चण्याचं पीठ आहे ते व्यवस्थित त्याला कोट होईल यासाठी ह्या पद्धतीनं चणे छान असे भिजवून घ्यायचे आहेत. इतपतच चणे भिजवून घ्यायचे, खूप जास्त ओलसर करायचे नाहीत. आता इथे आपले चणे छान तयार झालेले आहेत. इकडे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यावरती हे चणे घालून घ्यायचे. थोडे थोडे चणे घालायचे आणि चमच्याने ह्या पद्धतीनं त्याला थोडंसं हलवून घ्यायचं, म्हणजे हे चणे थोडेसे वेगवेगळे होतात. चणे अगदी छान असे कुरकुरीत होईपर्यंत आणि गोल्डन कलर येईपर्यंत ह्याला तळून घ्यायचे. हे पहा, इथे आपले चणे इतके छान असे कुरकुरीत झालेले आहेत आणि कलरसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. आता हे चणे आपण तेल नितळून एका प्लेटमध्ये काढून घेऊया. यावरून तुम्हाला चणे किती खुसखुशीत आणि कुरकुरीत आहेत हे तर तुम्हाला कळलंच असेल. यावरती थोडंसं लिंबू आणि कोथिंबीर टाकून घेऊया आणि आपण हे चणे सर्व करूया. अशाच नवनवीन सोप्या आणि हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी Padmaja Rasoi या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूचं बेल बटन नक्की दाबा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सगळ्या रेसिपी लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.